नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया अहमदपूर शहरातील. काल अहमदपूर शहर नेपाळ होता होता बचावले. नेमकं एकंदरीत अहमदपूर शहरातील हे काय प्रकरण आहे आपण प्रत्यक्ष पाहूयात. अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव येथील संतप्त शेतकऱ्यांनी तहसील कार्यावर मोर्चा काढला. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीने एक शेतकरी तहसील कार्यावर उडी मारण्याचा प्रयत्न केला, तर दुसऱ्या शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी याच्या टेबलवर चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. आता वेळ आली आहे ते सहकार मंत्र्यांनी जागी होण्याची. सहकार मंत्र्यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन प्रशासकीय अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात यावेत व सहकार मंत्र्याच्या कार्यकर्त्यांनी आपला मनमानी कारभार थांबवावा असा जनतेची मागणी आहे.
हा मग साहेब, मग मला ते आगात आग पडले.
विशेष नाही.
तुम्ही आता गेलात ना?
हा, आता आले.
फक्त हे काय म्हणतात त्या गोष्टीच्या नोंद घ्या आणि त्याच्यानुसार मग आपण नंतर ते काय म्हणतात तलाठ्याबद्दल जे काय म्हणतील त्याची नोंद तुम्ही घ्या.
कार्यालयात मोर्चा घेऊन आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्षे जी शासनाकडून शेतकऱ्याची जी फजिती होत आहे, जी फसवणूक होत आहे, ती फसवणूक कुठे तर थांबली पाहिजे. कारण गोरगरीब शेतकरी हा शेतामध्ये राब राब कष्ट करून मरतच आहे आणि गावातील काही पुढारी हे शासकीय अधिकाऱ्याला घेऊन अहमदपूरमध्येच त्यांचे पंचनामे हॉटेलमध्ये करीत आहे. तरी ह्या गोष्टीला कुठंतरी आळा बसण्यासाठी, गोरगरीब शेतकऱ्याला कुठंतरी फायदा मिळण्यासाठी ढाळे गावातील हे सर्व गोरगरीब शेतकरी आज अहमदपूर कार्यालयामध्ये मोर्चा घेऊन आलेले आहेत. तरी त्यांची सविस्तर जे अम, पंचनाम्याची जे खोटे पंचनाम्याची जी यादी अ, हे कृषी सहाय्यक तलाठी यांच्या मार्फत झालेली आहे, ते आम्ही तहसीलदार मॅडमला निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार मॅडमला आम्ही सांगितलेलं आहे की बा बहात्तर तासामध्ये जर ह्या गोष्टीचा तुम्ही न्याय निवाडा जर नाही केला तर आम्ही बहात्तर तासानंतर आम्ही आमरण उपोषण हे तहसीलदार कार्यालयाच्या पुढे आम्ही करणार आहोत. तरी मान्य तहसीलदार मॅडम इथं काही हजर नव्हते, तरी नायब तहसीलदार मॅडमला आम्ही ही रीतसर सांगितलेलं आहे. कारण ह्या गोष्टीला अतिशय संतापजनक हा प्रकार आहे, कारण शेतकरी गोरगरीब हा निव्वळ असा भिकेला पडलेला आहे. तरी गावातील जे पुढारी आहेत, जे अ, अ, कृषी सहाय्यक असतील, तलाठी असतील, यांना हाताशी घेऊन यांची जी अहमदपूरला यांची जी रक्कम पंचवीस टक्के तीस टक्के बोलले असतील ते पंचवीस टक्के रक्कम देऊन स्वतःचा फायदा करून घेत आहेत. कारण पंचनाम्याची जी यादी आलेली आहे ती पूर्णच्या पूर्ण खोटी यादी आलेली आहे. त्यांच्या शेतामध्ये अजिबात कसलंच पाणी नसताना रबी येते कुठून? आणि ज्यांना पाणी आहे, जे राब राब राबतील त्यांच्या रबीच्या शेतामध्ये आज येऊन कुणी पंचनामा करायला तयार नाही. तरी तरी आम्ही इथं सविस्तर पंचनामा दिले. शेतकऱ्याची नासडी झाली आहे, नासडी ठिकाणी कुठलाही अधिकारी आला नाही. तरी या बहात्तर तासामध्ये तलाठी आणि कृषी सहाय्यक, कृषी जे सहाय्यक जे कोण अधिकारी असतील त्यांना आम्ही निलंबनाची कारवाई इथं केलेली आहे आणि त्यांची मागणी आम्ही केलेली आहे.
सरकार
या चारही अधिकाऱ्याचं आम्हाला तोंड देखील माहित नाही, तोंड देखील माहित नाही.
तो तोंड सुद्धा माहित नाही साहेब.
यांचे नाव तेवढे माहित आहे की फल्ला फल्ला बदली होऊन आलेला आहे.
तलाठी राहत नाही ना मंडळ अधिकारी सुद्धा राहत नाही.
गावावर ह्यांची एकही हाजरी नाही. सरपंचाला सरपंच कार्यालयामध्ये यांची एकही नोंद नाही. त्याच्यामुळे आम्हाला यांचं कोण आहेत अजिबात काहीच पता नाही गावाला. त्याच्यामुळे हे सगळे फसवणूक ही शासनाने थांबवली पाहिजे. गावाला कोणी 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 नाही गेलं.
मंडळ अधिकारी येत नाही ना तलाठी येत नाही.
त्यांना आम्ही फोन केले, आम्ही त्यांना फोन केले, त्यांना फोन केल्यानंतर ते फोन उचलना गेले आणि इकडून तिकडून फोन उचलले तर आम्ही उद्या येतो, परवा येतो, नक्की येतो अशी खोटी माहिती देते.
विचारपूस केले की आम्हाला गावं बकळ आहे, चाळीस गाव आहेत, पन्नास गाव आहेत, कुठं कुठं फिरावं म्हणाले आणि फोन सुद्धा उचलाय तयार नाहीत.
प्रत्येकाचा आठवड्यातून एक दिवस गावावर असावा. प्रत्येक आठवड्यातून एक दिवस गावावर असावा
गावावर असावं
असं असं तुम्ही निवेदनमध्ये तक्रार दिलेली आहे का?
प्रत्येकाचा. हा हा.
तरी पण ह्या ह्या यादीची जाहीर चौकशी होऊन नवीन पंचनाम्याची यादी आम्हाला बहात्तर घंट्यामध्ये झालीच पाहिजे, ही आमची मागणी आहे. नाहीतर पूर्ण शेतकऱ्याचा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण राहील, हे आमची तहसीलदार ऑफिस आम्ही निवेदन दिलेलं आहे.
या निवेदनातील सर्व माहिती आपल्यापर्यंत येण्यासाठी पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची, एक पाऊल पुढे.